शिवजयंतीनिमित्त 'जय छत्रपती शिवाजी जय भारत' पदयात्रा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालय, जिल्हा प्रशासन व मराठा विद्या प्रसारक समाजाच्या वतीने पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते माळीवाडा बसस्टँड येथील शिवपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शुभारंभ झाला. पदयात्रेत हलगी संबळवादन, जिवंत देखावे, पारंपरिक खेळांचे सादरीकरण आणि विविध सामाजिक संदेश देण्यात आले. विविध शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था व युवक मंडळे यात सहभागी झाली. पोलीस बँडने देशभक्तीपर गीते सादर केली. पदयात्रा विविध मार्गांनी प्रवास करत रेसिडेन्शियल कॉलेज येथे समारोप झाला. अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत शिवजयंती उत्साहात साजरी केली.